विरार पूर्वेकडील मनवेलपाडा येथे श्री साईदत्त धाम मंदिराचा तृतीय वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्री साईदत्त धाम प्रतिष्ठानचे अध्यक्ष अमित कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांच्या सहकार्याने वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं. हळदी समारंभ, भजन, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ साई भक्तांनी घेतला. वर्धापन दिनानिमित्ताने वसई विरार महापालिका माजी सभापती, माजी नगरसेवक, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती, विविध मंडळांचे अध्यक्ष यांनी उपस्थिती दर्शवून दर्शनाचा लाभ घेतला व मंडळाच्या कार्यास शुभेच्छा दिल्या.
दरवर्षीप्रमाणे साई दत्त धाम मंदिराचा हे तिसरं वर्ष आहे हे वर्धापन दिनाचं. आणि सकाळपासून पूजा, होम, हवन आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम, भंडाऱ्याचं आयोजन दरवर्षीप्रमाणे म्हणजे भरपूर लोकांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला. ह्या वर्षी पण तसाच आहे लोकांचा प्रतिसाद. दरवर्षी असाच असावा हीच इच्छा आहे त्या साईबाबाच्या चरणी.
महिलांसाठी विशेष कार्यक्रम म्हणजे आम्ही सहजयोग मेडिटेशन हे सर्वांना शिकवलं आहे. इथे म्हणजे ज्या येणारे भाविक आहेत त्यांना मेडिटेशन कसे करावे ते एक नवीन कार्यक्रम आम्ही इथे राबविला आहे. आणि मंडळाचे अध्यक्ष श्री अमितदादा कदम यांनी म्हणजे पहिल्यापासून आम्हाला भरपूर सहयोग दिला आहे. इथे आधी कचरा टाकायचे भरपूर, कुत्रे घाण करायचे आणि काही म्हणजे जे मवाली वगैरे असत ते बसत होते. तर त्यांच्या सहकार्याने आणि इथल्या एरियातील जे आहेत लेडीज, जेंट्स वगैरे, त्या सर्वांच्या सहकार्याने इथे सुंदर असं मंदिराचं स्थापन झालेलं आहे आणि भाविकांची गर्दी दरवर्षीप्रमाणे वाढतच चाललेली आहे. आणि उपक्रम पण सकाळपासून राबविलेले ते छानपैकी म्हणजे उत्साहाने सगळे महिला मंडळ आमचे जे आहेत सहयोगी, जेंट्स, लेडीज सगळ्यांनी, इथले जे यंग मुलं मुली आहेत, लहान मुलं, सर्वांनी म्हणजे प्रतिसाद चांगला दिलेला आहे.
साईदत्त धाम मंदिराचा वर्धापन दिन कशा प्रकारे साजरा होत आहे?
नमस्कार, मी अमित कदम, साईधाम मंदिराचा अध्यक्ष.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे आमचं वर्धापनाचं तिसरं वर्ष आहे. तसंच उपाध्यक्ष अक्षय जाधव आणि आमचे बाकीचे मंडळी जे आहे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते, हे सगळे मिळून हा कार्यक्रम छानपैकी पार पाडतात. तसेच या कार्यक्रमाची रूपरेषा सगळे मिळून आम्ही आखतो. त्याच्यामध्ये महिलांचा हळदी कुंकू, अखंड होम हवन, पूजाविधी, तसेच इथे सामाजिक क्षेत्रातील माजी सभापती, माजी नगरसेवक, तसेच शैक्षणिक क्षेत्रातील लोकांनी इथे भेटी दिलेल्या आहेत आणि दिवसेंदिवस इथे फार गर्दी वाढत चालली आहे. भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला नेहमी मिळतो आहे.
नमस्कार, ओम साईराम. आज आम्हाला एवढा आनंद होत आहे की आमच्या श्री साईदत्त धाम मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळा एवढा थाटामाटात सण साजरा होत आहे. आम्हाला असं वाटतंय तिसरा नाही, हा कमसे कम 30वा आहे, अशी आम्हाला आनंद असा आहे की आणि आमचे वर्षभर कार्यक्रम राबवत असतात, जसं की शिवजयंती म्हणा, ब्लड डोनेट, हे मंडळाच्या कार्यक्रमातून आम्ही हे करत असतो. तसेच आमचे मार्गदर्शक जे नेहमी आम्हाला तुम्ही चला पुढे आम्ही आहे मागे, आमचे मंडळाचे अध्यक्ष माननीय अमितदादा कदम यांचा जो एक शब्द असतो, चला तुम्ही मी आहे मागे, त्याच्यानेच आम्ही हे पुढे कार्यक्रम करत असतो आणि ह्याच्याहून जास्त आम्ही कार्यक्रम आणखी चांगले करू याचा प्रयत्न करेल आम्ही.